नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आमच्या आज अचानक पाऊस आला, तर तुम्हाला दृश्य दाखवतो. हे बघा, आज आमच्याकडे पाऊस आला अचानक, वारा पाऊस आहे. हे बघा, पाचच्या पाच हात आहेत. हे बघा पाऊस, आमच्याकडे आले पाऊस, अति मुसळधार पाऊस आहे. काय नाही पाऊस. हे बघा. पावल्या घालतायत, एवढा पाऊस लागतोय. हे बघा. सर्व अंगणाची वलय केलेली होती, सर्व वलय भिजले. सर्व एकूण अंगणाची वलय सर्व भिजली वलय ही आहे. पाऊस पावसाका बघते, भात कापाय गेलेले कुठनं आले परत. पावसाचं चिन्ह, कधी पण पाऊस पडतो कोकणात. मुसळधार पाऊस लागतोय, कधी पण पाऊस पडतो कोकणामध्ये. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. टाटा बाय बाय. आंब्याचा भात पुढच्या व्हिडिओमध्ये. हा होता माझा छोटासा मिनी ब्लॉग. धन्यवाद. हे बघा पाऊस.